रेडिओ मराठवाडाचं प्रसारण. आजच्या कार्यक्रमात ऐकूयात मानवी हक्क मानवतेचा आधार या विषयावर प्राचार्य Dr.Shrikant Gaikwad यांचे विचार.
श्रोते हो, मी प्राचार्य Dr.Shrikant Gaikwad मानवी हक्क मानवतेचा आधार या विषयावर आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी उपस्थित आहे. दहा डिसेंबर हा आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. जगभरात हा दिवस जागतिक मानवी हक्क दिन म्हणून साजरा केला जातो. मानवतेचा सन्मान आणि समानतेचा संदेश देणारा हा दिवस जगाला माणूस म्हणून जगण्याचे भान देतो. एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये दुसऱ्या महायुद्धाच्या भीषण विध्वंसानंतर मानवजातीने एकमेकाविरुद्ध निर्माण केलेल्या द्वेषाच्या भिंती ओलांडून शांततेच्या दिशेने वाटचाल करण्याचा निश्चय केला. त्यावेळी संयुक्त राष्ट्र संघाने मानवी हक्काची सार्वत्रिक घोषणा केली. या घोषणापत्रातील कलमामध्ये प्रत्येक व्यक्तीस जीवन स्वातंत्र्य, सुरक्षितता, शिक्षण, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, धर्म स्वातंत्र्य आणि न्याय यांचे अधिकार दिले गेले आहेत. हे हक्क सर्वांसाठी समान आहेत. जाती, धर्म, लिंग, वंश, भाषा किंवा राष्ट्रवादाच्या भेदाशिवाय माणूस म्हणून प्रत्येकाला सन्मानाने जीवन जगण्याचा अधिकार आहे, हे या घोषणापत्रात घोषित केले आहे. मानवी हक्काचा सार इतकाच आहे की प्रत्येक माणसाला स्वतंत्रपणे जगण्याचा, विचार करण्याचा आणि सन्मानाने वागण्याचा अधिकार आहे. हे हक्क कोणत्याही सत्तेच्या कृपेने मिळत नाहीत, तर ते प्रत्येकाच्या अस्तित्वाचा अविभाज्य भाग आहेत. म्हणूनच मानवी हक्काचा दिवस म्हणजे प्रत्येक व्यक्तीला त्यांच्या मानवी अस्तित्वाची जाणीव करून देणारा दिवस आहे. भारताच्या संदर्भात पाहिले तर आपले संविधानच मानवी हक्काचे सर्वात मोठे संरक्षण आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिताना जगातील सर्व मानवी हक्कांच्या संकल्पनांचा त्यामध्ये समावेश केला आहे. कलम चौदा ते बत्तीस पर्यंतच्या मूलभूत अधिकारामधून नागरिकांना समानतेचा, अभिव्यक्तीचा, जीवनाचा आणि न्यायाचा अधिकार मिळतो. त्यामुळे भारतीय लोकशाही ही मानवी सन्मानावर आधारित आहे.
आपले संविधान म्हणजेच मानवतेचा महान असा राष्ट्रीय ग्रंथ आहे. हा ग्रंथ सांगतो की प्रत्येक नागरिक समान आहेत आणि त्यांना जगण्याचा, विचार करण्याचा आणि प्रगती करण्याचा समान हक्क आहे. मात्र केवळ हक्काची घोषणा पुरेशी नाही, त्यांचा प्रत्यक्षात उपयोग आणि संरक्षण करणे हे आपले कर्तव्य आहे. आजही जगात आणि आपल्या देशात गरिबी, अन्याय, हिंसा, बालमजुरी, स्त्रियावरील अत्याचार, जातीय भेदभाव आणि अभिव्यक्तीवर निर्बंध अशी अनेक आव्हाने आहेत. या सगळ्या समस्याशी सामना करण्यासाठी मानवी हक्काची जाणीव आणि त्यांचा सन्मान करण्याची नितांत गरज आहे. मानवी हक्काचा अर्थ फक्त माझा हक्क एवढाच नाही, इतरांचाही हक्क ही बाब महत्वाची आहे. हे समजून घेणे आवश्यक आहे. आपण दुसऱ्याच्या सन्मानाची जपणूक केली तर आपला सन्मानही सुरक्षित राहतो. त्यामुळे प्रत्येक नागरिकाने आपल्या कृतीतून, व्यवहारातून आणि भाषेतून समानतेचा व मानवतेचा संदेश दिला पाहिजे. या संदर्भात शिक्षणाची भूमिका फार मोठी आहे. शिक्षण म्हणजे केवळ ज्ञान नव्हे, तर संवेदनशीलता आणि विवेक विकसित करण्याची ती एक महत्त्वपूर्ण अशी प्रक्रिया आहे. शिक्षण माणसाला विचारशील बनवते, अन्यायाविरुद्ध उभे राहण्याचे सामर्थ्य देते. म्हणूनच डॉक्टर आंबेडकरांनी दिलेले सूत्र शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हेच मानवी हक्काचे सार आहे. मानवी हक्क जपण्यासाठी शासनाच्या यंत्रणा आणि कायदे यांची मदत आवश्यक आहेच, परंतु त्याहूनही महत्वाचे म्हणजे समाजातील प्रत्येक व्यक्तीची सजगता ही देखील अत्यंत मौलिक ठरते. जेव्हा आपण आपल्या समाजात मुलींच्या शिक्षणाला प्रोत्साहन देतो, भेदभावाला विरोध करतो आणि दुर्बल घटकांच्या आवाजाला साथ देतो, तेव्हाच आपण मानवी हक्काचे रक्षण करीत असतो. आजचा दिवस आपल्याला एक महत्वाचा संदेश देतो की माणूस कोणत्याही धर्माचा, जातीचा, रंगाचा, भाषेचा असो, तो सर्वप्रथम माणूस आहे. त्या माणुसकीचा सन्मान राखणे हीच खरी मानवतेची ओळख आहे.
म्हणूनच श्रोते हो, जागतिक मानवी हक्क दिनाच्या या प्रसंगी आपण सगळ्यांनी शपथ घेऊया, आपल्या विचारात, वर्तनात आणि कार्यात माणसाच्या सन्मानाला सर्वोच्च स्थान देऊया, प्रत्येकाच्या अधिकाराचा सन्मान करूया आणि अन्यायाविरुद्ध आवाज उठवूया. कारण मानवी हक्क म्हणजे केवळ कायद्याचे कलम नव्हे, तर तो एक मानवतेचा श्वास आहे. माणुसकी हे ध्येय आणि मानवता हीच दिशा आपल्याला ठरवावी लागेल. या संदेशासह सर्व श्रोत्यांना जागतिक मानवी हक्क दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि मी येथे थांबतो.
श्रोते हो, आत्ताच आपण मानवी हक्क मानवतेचा आधार याविषयी प्राचार्य Dr.Shrikant Gaikwad यांचे विचार ऐकले.
धन्यवाद.
चला आपण ही ठरवूया, प्रत्येक व्यक्तीच्या सन्मानाला सर्वोच्च स्थान देऊन अन्यायाविरुद्ध आवाज उठवू आणि माणुसकीचा दीप अखंड पेटवत ठेवू. जय मानवता.